दिवसभरात आहे ना, म्हणजे मग असं करून ठेवलं ना बरोबर आहे ना, तीन लिटर पाणी ना पिल्यात ना. पण ह्या पद्धतीने ना भेंडीची भाजी नक्की करून बघा, खूप छान लागते. नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं channel the foodie's life Marathi तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर म्हटलं चला एक छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचा व्हिडिओ आहे ना संध्याकाळचा शूट करते मी. तर आता इथे ना लागली मी स्वयंपाकाला आणि आज आहे ना मस्त अशी ना मसाला भेंडी बनवणार आहे मी. तर खूप दिवसातनं बनवतीये, म्हणजे माझ्या मते आठ पंधरा दिवस तरी झाले, कारण की साधी भेंडी तर बनवतोच आपण, पण मसाला भेंडी ना कधीतरीच बनवते आणि मसाला भेंडी आमच्या घरात खूप आवडते. तर आता मसाला भेंडी मी कशी बनवते ते पण तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. मसाला भेंडी म्हणजे ना कांदं खोबरं त्याचं वाटण करून आहे ना मग मी ती मसाला भेंडी करत असते. किंवा आता मसाला भेंडीचे ना दोन तीन प्रकार आहे. तर कोणी कोणी कसं शेंगदाण्याचं कूट त्यात मग सगळे मसाले ते घालून मग ती तशी पण एक मसाले भेंडी बनवतात. पण अशी पण एक मसाला भेंडी करते मी, तर ती पण दाखवणार आहे मी. मागे एकदा दोनदा केली आहे, म्हणजे एकदा दोनदा रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केली आहे मी, तर म्हटलं आता परत एकदा आहे ना शेअर करते मी कशी बनवते ते. काही काही भेंड्या आहेत ना अशा कडक येतात. तर आहे ना आता ह्या भेंड्यांमधले जे बिया असतात ना त्या बियांची पण आहे ना खरं भाजी करतात. तर आता ही जी भाजी आहे ना हे कसं जे जुने लोक म्हणजे आजी वगैरे जे असतात ना त्या बनवायच्या, कारण की माझी आजी आहे ना म्हणजे जे आतमधले ज्या बिया आहेत ना असं कडक भेंडी जर निघाली ना त्यामध्ये त्या बियांची वगैरे असं ते भाजी बनवायची. पण मी अजून खाल्ली नाहीये, पण मला माहिती होतं ते बनवतात म्हणून. तर आता ती काही घे घेतल्या जाणार नाही, तर हे कडक असतं ना तर त्याच्यामुळे आता ती घेणार नाहीये मी. आणि भेंडीचे आहेत ना चार भाग करायचे किंवा आहे ना असं पण आहे ना आता एक मोठी भेंडी असली तर याचे ना तीन असे भाग करून पण आहे ना तरी चालतात. पण आता ही जी भेंडी ना मी चिरून घेणार आणि तळून घेणार आहे, तर ते तुम्हाला सगळं दाखवते मी कशी बनवते ते. तर चला आता भेंडी चिरून घेते पहिले आणि व्हिडिओ छानशी अशी सुरुवात झालेली आहे. तर आता इथे संध्याकाळच्या माझ्या मते ना साडेसहा तरी वाजले असतील. कसं आता आहे ना उन्हाळ्यामुळे अं, उजेड सातपर्यंत तरी असतोच.
आता जसं जसं पावसाळा चालू होईल तसं तसं मग अंधार पडत जाईल लवकर. आता गरम आहे ना थोडंसं फार कमी व्हायला लागलंय, नाहीतर आहे ना मागच्या आठवड्यात तर बापरे गॅसजवळ उभं राहूशी वाटत नव्हतं, एवढं गरम होत होतं. तर एका साईडला मी वरण भात लावलेला आहे आणि पोळ्याचं पीठ पण मळून ठेवलंय मी. तर हे बघा ह्या पद्धतीने ना आता मी भेंडीचे ना चार भाग करून घेतेय. आता इथे अजून चिरते म्हणजे मी भेंडी. तर हे बघा असे चार भाग करत असते मी भेंडीचे, किंवा असे पण भाग आहे ना आपण आहे ना करून तळू शकतोय. बघा इथे माझी ना सगळी भेंडी ना चिरून झाली आहे. त्याचबरोबर मी इथे तेल पण तापवायला ठेवलं आहे. तर आहे ना काल कढाईमध्ये मोदक तळलेले होते, मग ते तेल तसंच होतं, तर मग आता त्यातच तळतीये मी. तर आता थोडी थोडी भेंडी टाकून तळून घ्यायची. आणि ही भेंडी ना खूप अशी लालसर आणि खूप अशी कडक नाही तळायची आपल्याला. तर तुम्हाला दाखवेल मी जेव्हा काढेल ना भेंडी तेव्हा दाखवेल मी कशी तळायची ते. थोडी थोडी तळून घेते आता. त्याचबरोबर आता इथे इकडे तवा ठेवते मी तापवायला आणि पोळ्या करून घेते. आणि भेंडी ना मोठ्या गॅसवरच आपल्याला तळायची आहे, बारीक गॅसवर नाही तळायची आहे. आणि सतत हलवायचं आहे, नाही तर मग भेंडी ना लगेच जळू पण शकते. तर चला आता आहे ना मी ना पोळ्या करून घेते, म्हणजे कसं आहे तर कसं एका साईडला आहे ना भेंडी तळून पण होईल आणि पोळ्या पण होतील.
तर हे बघा, ह्या पद्धतीने ना आपल्याला आहे ना भेंडी तळून घ्यायची आहे. जास्त अशी लालसर पण नाही आणि खूप अशी कडक पण नाही करायची आपल्याला. तर आता ह्या पद्धतीने ना तळून घ्यायची. इकडे पोळ्या पण करते मी. तर बघितलंच तुम्ही अशा पद्धतीने भेंडी तळायची. आता दुसरं पण आहे ना मी लगेच तळायला टाकते. याच पद्धतीने आता हे सगळं तळून घ्यायचं. तर चला आता इथे आता इथे बाकीच्या आहे ना पोळ्या करून घेते. आता कसं देवाबत्तीची पण वेळ झाली आहे, तर जिन्याने आताच केली देवाबत्ती, आरती पण चालू झाली आहे कारण की. तर आता इथं आहे ना पोळ्या पण करून झाल्या आणि सगळ्या भेंड्या पण आहे ना तळून झालेल्या आहेत. तर आता मी फोडणी कशी देते आणि फोडणीमध्ये कोणता मसाला टाकते तर ते दाखवते. चला हे बघा, छान अशी ना भेंडी तळून झाली. त्याचबरोबर आता इथे ना हा जो मसाला आहे तर आता मी करूनच ठेवलेला असतो, तर आता थोडासाच राहिलेला आहे, तर मी एवढाच घेणार आहे. तर आता ह्या मसाल्यामध्ये ना कांदं, खोबरं, आलं, लसूण आणि कोथिंबीर थोडीशी होती ना, त्याच्यामुळे मग तेवढीच घेतलेली होती मी. दोन दिवसापूर्वीच केलेला होता मसाला, तर एवढं घेतलेलं आहे. तर आता याच्यात आपल्याला आहे ना सगळे मसाले टाकायचे आहेत, म्हणजेच लाल मिरची पावडर, हळद, धने पावडर हे सगळं टाकायचं आहे. तर आता इथं मी ना तेल घेतलं आहे, म्हणजेच आता भेंडी तळलेलंच तेल घेतलं आहे मी थोडंसं. त्याच्यानंतर आता हे थोडंसं गरम आहे, तर थोडंसं अजून गरम होऊन देते आणि मग हा मसाला टाकायचा आणि मग लाल मिरची पावडर वगैरे आपण आवडीनुसार टाकायची आहे. तर आपण कसं काळा मसाला बनवतो, म्हणजे वाटण, काळ्या मसाल्याचं जे वाटण आहे तसं सेम वाटण याच्यासाठी करायचं आहे. चला आता तेल तापलं आहे, आता तेलात आहे ना थोडासा भाजून घेते मी. आता याच्यामध्ये टाकायचं आपल्याला हळद, त्याचनंतर काळा मसाला आणि त्याचनंतर लाल मिरची पावडर. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे.
आणि चवीनुसार मीठ. तर आता मीठ आहे ना याच्यावर पण आपण टाकू शकतोय. आणि आहे ना मीठ टाकायचं, चाट मसाला टाकायचा आणि नुसती पण आहे ना खरंच खूप छान लागते ही भेंडी. तर मीठ टाकले मी आणि थोडंसं आहे ना पाणी घालणार आहे मी, म्हणजे कसं आपला मसाला आहे ना छान असा अजून आहे ना भाजल्या जाईल. आणि झाकण ठेवते ना एक दोन ते तीन मिनटं आहे ना छान होऊन देणार आहे मसाला आणि मग त्याच्यामध्ये भेंडी टाकायची. तर छान असं आहे ना तेल पण सुटलेलं आहे मसाल्याला, खूपच छान झाला आहे मसाला. तर आता ही जी भेंडी आहे ती मी याच्यामध्ये घालते. तर आता हे थोडंसं तेल आहे की नाही याला, तर याच्यामध्ये थोडंसंच पाणी घालायचं आहे आणि जास्त नाही आहे, नाहीतर भेंडी आपली ना ओलसर झाली तर चिकट होईल. म्हणजे एकदम थोडंसं पाणी घालणार आहे मी आणि याच्यात टाकायचं आणि मिक्स करायची आपल्याला ही भेंडी. ही ना व्यवस्थित अशी ना मिक्स करून घ्यायची. एक दोन मिनटं आहे ना आपल्याला याच्यावर झाकण ठेवायचं आहे. तर आहे ना तुम्हाला वाटत असेल थोडासा मसाला जास्त झाला, भेंडी कमी दिसत असणार, पण आम्हाला आहे ना तशीच आवडते म्हणून मी थोडासा मसाला आहे ना दरवेळेस जास्त टाकते. तर आता हे दोन मिनिटात होऊन जाणार. तुम्हाला जर मसाला थोडासा कमी घ्यायचा असला ना तर तुम्ही घेऊ शकता, पण ह्या पद्धतीने ना भेंडीची भाजी नक्की करून बघा, खूप छान लागते. वरण भात, पोळी आणि ही भेंडीची भाजी अप्रतिम कॉम्बिनेशन आहे. आमच्या घरात प्रचंड आवडते सगळ्यांना. तर आता एक दोन मिनिटामध्येच आहे ना रेडी होणार आहे भेंडीची भाजी. त्याच्यानंतर तिकडे आहे ना मी फ्लावर पण करणार आहे, थोडंसंच आहे मग करून घेणार आहे, नाही तर मग ते खराब होऊन जाणार. म्हणून आता हिरव्या मिरचीचंच बनवणार आहे मी. तर आता इथे ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक माझा झालेला आहे. त्याचबरोबर साईड साईड मी गोटा पण पुसून घेतलेला आहे. चला तर हे बघा इथे भेंडीची भाजी मस्त अशी झालेली आहे आणि त्याचबरोबर फ्लावरची भाजी पण होते. आणि तेल आहे ना मी असं आहे ना गाळून ठेवते, म्हणजे पुढच्या भाजीला आहे ना आपल्याला आहे ना उपयोगी पडतं. तर चला आता आहे ना भाजी एक दोन मिनिटात होऊन जाणार. तर आता सगळं आवरलेलं आहे माझं.
आणि उन्हाळ्यामध्ये ना पाणी भरपूर प्यायचं, म्हणजे दिवसभरामध्ये त्या दिवसभरामध्ये ना तीन लिटर तरी पाणी आपण आहे ना पिलं पाहिजे. तर माझं होतंच, कारण मी एक बॉटल ठेवलेली आहे तेवढी सकाळी आणि मग नंतरून आहे ना दुपारी जेवण झाल्यानंतर आहे ना मग पाणी पिते मी. म्हणजे सकाळचं आपलं एक ते दीड लिटर जेवणाच्या पहिले तरी घेतलं पाहिजे आपण. आणि मग जेवण झाल्यानंतर आहे ना दोन नंतर मग बाकीचं उरलेलं पाणी प्यायचं आपण दिवसभरात आहे ना. म्हणजे मग असं करून ठेवलं ना बरोबर आहे ना तीन लिटर पाणी ना पिल्या जातं. तर चला आता थोड्या वेळ आहे ना बसते आणि मग बोल. तर आता इथे ना मी ना आज कसं मंगळवार आहे तर आम्ही दोघं जण आहे ना मारुतीच्या मंदिरात आलो आणि ना गर्दी पण नव्हती, निवांत असं आहे ना भरपूर वेळ आम्ही इथं बसलो आणि खूप प्रसन्न आणि छान वाटलं. त्याचनंतर घरी आल्यानंतर आहे ना आमचं सगळ्यांचं जेवण झालं आणि बघू शकता ही मस्ती ह्या दोघांची, तर यांनी ना व्हिडिओ केला. तर चला मग आजचा हा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते.